नमस्कार, खाऊगल्ली ट्रेड्स या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आंब्याच्या रसातील झटपट होणाऱ्या आणि टम्म फुगणाऱ्या पुऱ्यांची रेसिपी बघणार आहोत. सध्या आमरसाचे दिवस आहेत, त्यावेळी आमरससोबत खाताना साधी पुरी करण्यापेक्षा ही आंब्याची पुरी करून बघा. ही पुरी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागेल ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे रवा घातलेला आहे आणि 1 छोटा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा तूप घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे पीठ मळताना त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा बेसन आणि 1 छोटा चमचा पिठी साखर देखील घालू शकता. इथे मी आता 1 वाटी आंब्याचा रस घातलेला आहे आणि आता हा पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा. पिठामध्ये बेसन घातल्यामुळे पुऱ्यांना छान खमंगपणा येतो आणि पिठी साखर घातल्यामुळे पुऱ्यांना छान चमकदारपणा आणि कुरकुरीतपणा येतो. तसेच त्या गार झाल्यावरती सुद्धा बराच वेळ तसेच छान फुललेल्या देखील राहतात. आता पिठाचा गोळा देखील मळून झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून पुन्हा एकदा ते व्यवस्थित मळून घेतलेला आहे. हा पिठाचा गोळा आता 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचा. आता 15 मिनिटं झालेली आहेत, पीठ देखील छान मुरलेलं आहे. आता ह्या पिठाचे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आणि ह्या पिठाच्या गोळ्याच्या आता आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुऱ्या नेहमी लाटताना त्या एकदम पातळ लाटायच्या नाहीत, मग त्या फुलत नाहीत. त्या नेहमी थोड्याशा जाडसरच ठेवायच्या. अशा प्रकारे एक पुरी ही लाटून झालेली आहे. उरलेल्या सगळ्या पुऱ्या मी आता अशाच बनवून घेणार आहे. आता ह्या पुऱ्या गरम तेलामध्ये मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकता पुरी किती छान फुललेली आहे ते. आता येणाऱ्या पुढील व्हिडिओजमध्ये मी आंब्याचे वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे. त्याच्यामध्ये आंब्याचा शिरा, आंब्याची पुरणपोळी असे अनेक आंब्याचे वेगवेगळे प्रकारचे रेसिपीज येणार आहेत. त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही बघू शकता इथे सगळ्याच पुऱ्या ह्या किती छान फुलत आहेत त्या. तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या पुऱ्या कशा झाल्या हे कमेंट करून नक्कीच सांगा.
ह्या पुऱ्या तुम्ही श्रीखंडासोबत किंवा आमरसासोबत खायला देऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही सगळ्याच पुऱ्या किती छान खुसखुशीत अशा फुललेल्या आहेत. इथे एक पुरी मी तोडून देखील दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.